नमस्कार. मालविकाला खूपच राग आलेला असतो. मालविका खूपच चिडचिड करत असते, कारण रमा अक्षयच्या जवळजवळ जात असते आणि अक्षयसुद्धा रमाच्याच आसपाससुद्धा भटकत असतो. त्यावेळेला इरावतीला मालविका म्हणत असते, बस झालं आता, मला या रमाचं वागणं अजिबात सहन होत नाही. येता जाता रमा अक्षयच्या आसपासच असते आणि मला हे अजिबात सहन होत नाही. काय करावं तेच मला कळत नाही आहे. पण एक गोष्ट मात्र नक्की, काहीही झालं तरीसुद्धा मी शांत बसणार नाही. तेव्हा इरावती बोलते, अगं बाई गप्प बस, आधी अक्षयची तुझं लग्न तर होऊ देत, तोच खूप मोठा प्रश्न आहे आपल्यासमोर. लग्न झालं ना की बोल. तेव्हा लगेच मालविका बोलते, म्हणजे? त्यावेळेला इरावती बोलते, अगं बाई तू जरा शांतच राहा, कारण काही काही गोष्टी तुला कळत नाहीयेत म्हणून तू अशी वागतेस. पण तुला समजतंय का, जर का तू शांत राहिलीस तरच अक्षयच्या मनात जागा करू शकतेस. अगं तू गोड बोलून त्या रमाचा काटा काढ ना. तेव्हा लगेच मालविका बोलते, गोड बोलून? आता मात्र मी गोड बोलून नाही तर त्या रमाला तिची लायकीच दाखवणार आहे. नाही ना त्या रमाला तिची लायकी दाखवली तर नावाची नावाची मालविका नाही मी. तेव्हा लगेच इरावती बोलते, कर काय करायचंय ते कर, पण मला सांगू नकोस नंतर काही झालं तर. तेव्हा लगेच मालविका म्हणते, असं का बोलताय तुम्ही, जरा तरी माझ्या बाजूने विचार करा जरा तरी. तेव्हा मात्र इरावतीला खूपच राग आलेला असतो आणि इरावती तिथून निघून जाते. त्यावेळेला लगेच इरावती बोलते, पुरे झालं, आता मला या विषयावरती काहीही वाद घालायचा नाही. तेवढ्या तिकडे अक्षय रमाजवळ बोलत असतो. त्यावेळेला मात्र मालविकाला खूपच राग येतो. त्यावेळेला मालविका अक्षयला बोलते, तुमचं प्रत्येक वेळेला हे काय चालू असतं, तुम्ही प्रत्येक वेळेला हिच्याजवळ बोलत असता, तुमचं तर माझ्याशी लग्न ठरलंय ना, मग तुम्ही असं का वागताय, जरा तरी विचार करा. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, एक मिनिट, तुझं माझ्याशी लग्न ठरलं असलं तरी आपलं लग्न झालं नाही आणि तू या अशा पद्धतीने रमाशी बोलायचं नाही हा, जरा नीट विचार करून बोलत जा. तेव्हा लगेच मोठ्यानी रमा बोलते, कळालं का, विचार करूनच बोलायचं माझ्याशी, हे अशा भाषेत माझ्याशी बोलायचं नाही. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी इरावती बोलते, अक्षय अरे जरा तरी तिच्या बाजूने विचार कर जरा तरी. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, मला कोणाच्याही बाजूने विचार करायचा नाहीये, आता मात्र मला समजून चुकलंय, तुम्ही जराही माझ्या गोष्टीचा विचार करत नाही आहात, जरा तरी माझ्या गोष्टीचा विचार करा ना, तुम्ही कसं वागताय ते तरी बघा. तेव्हा मात्र इरावतीला खूपच राग आलेला असतो आणि त्याच वेळेला लगेच इरावती बोलते, अक्षय अरे तिचं तुझ्यावरती प्रेम आहे म्हणून ती तुझ्यावरती चिडते आणि तू मात्र तिच्याशी असं वागतोस. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, मग काय करू, मलाच कळत नाहीये. मला खरं तर आता या गोष्टी पटतच नाही आहेत. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो आणि त्याच वेळेला लगेच रमा अक्षयचा हात धरते आणि अक्षयला बोलते, अक्षय बस करा, काय चाललंय तुमचं? अक्षय प्लीज ह्या गोष्टी नका वाढवू. आणि तसंही तिचं काय चुकतंय तुम्हीच विचार करा, चुकतंय तर आपलंच ना, आपणच चुकीचं वागतोय. तेव्हा मात्र इरावती खूपच चिडचिड करत असते. त्यावेळेला इरावती बोलते, आता सगळं काही संपल्यातच जमाय. तेवढ्यात मात्र मालविकाला खूपच राग आलेला असतो आणि मालविका बोलते, मी तुला शेवटचं सांगते हा, तू यांच्यापासून लांब राहायचं, कारण त्यांचं माझ्याशी लग्न ठरलंय आणि तू त्यांच्याशी असं वागलेलं मला चालणार नाही. तेव्हा मात्र इरावतीला खूप राग आलेला असतो. इरावती बोलते, तू शांत राहशील? तू जर का शांत राहिलीस तर बरं होईल. त्यावेळेला रमा बोलते, काय ना मालविका, तू कितीही प्रयत्न कर, काहीही कर, तरी सुद्धा तुला कोणीही आता या गोष्टीसाठी अजिबात माफ करणार नाही. तू शांतच बस असं मला वाटतंय. तेव्हा लगेच इरावती बोलते, एक गोष्ट लक्षात ठेव रमा, तू का तिच्या आयुष्यात येण्याचा प्रयत्न करतेस? तू जरा तरी तिच्या आयुष्याचा विचार कर, तुझं वागणं कसं आहे ते तरी बघ. तेव्हा मात्र तिला खूप राग येतो आणि त्याच वेळेला लगेच इरावती खूपच चिडलेली असते. तेव्हा इरावती बोलते, अक्षय आता हे सर्व बस करा, कारण तुझं हे वागणं तर पटतच नाही, पण मला मात्र खूप राग आलाय. त्यावेळेला रमा बोलते, पुरे झालं, आता खरंच या गोष्टी थांबल्या पाहिजेत, नाहीतर नको ते होऊन बसेल. त्यावेळेला इरावती बोलते, मालविका तू शांत हो. त्यावेळेला लगेच रमा बोलते, अक्षय हे सर्व थांबवा, कारण उगाचच माझ्यामुळे तुमच्या घरात भांडणं नकोत. तुमचं लग्न ठरलं हे तुम्हाला तरी कळतंय का? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, एक मिनिट, माझं लग्न ठरलं हे मला समजतंय आणि मला आता या गोष्टीचा विचार करायचाच नाहीये. मला खरं तर या गोष्टीचा विचार करायचा आहे, ती म्हणजे तुमचं काय चाललंय तेच मला समजत नाही. तेव्हा मात्र इरावतीला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला इरावती बोलते, पुरे झालं, मला आता ही गोष्ट ताणायची नाहीये, प्लीज ही सर्व गोष्ट आत्ताच्या आता बंद करा, कारण तुमचं वागणं तर बरोबरच नाही. तेव्हा अक्षय बोलतो, खरं सांगू का, मला तुझ्यासोबत संसार करायचा आहे रमा, हिच्यासोबत नाही. तेव्हा लगेच रमा बोलते, या गोष्टीचा तुम्ही आधी विचार करायला पाहिजे होतात, पण तुम्ही मात्र आधी या गोष्टीचा विचारच केला नाहीत.
नको त्या गोष्टीचा विचार केलात आणि स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेतलाय. बघताय ना आता काय झालंय ते. तेव्हा मात्र रमा खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच अक्षय बोलतो, पुरे, मला कळतंय काय झालंय ते. आणि रमा अक्षयचा हात धरते. त्याच वेळेला मालविकाला खूप राग येतो आणि मालविका तिथेच असलेला फ्लॉवर पॉट अक्षयच्या डोक्यात घालण्याऐवजी मालविका रमाच्या डोक्यात घालते. तेव्हा मात्र रमा खूपच घाबरलेली असते. त्याच वेळेला लगेच रमा मोठ्याने बोलते, आता मात्र बस झालं. ती रक्तबंबा झालेली असते. अक्षय जेव्हा ते सर्व बघतो तेव्हा मात्र त्याला खूपच राग आलेला असतो. तो मोठ्याने बोलतो, आता मात्र सगळं संपल्यातच जमा आहे आणि मला आता या गोष्टी ताणायच्या नाही आहेत, तर आता या गोष्टी मला बंद करायच्या आहेत. मालविका, तुझी हिंमतच कशी झाली? त्यावेळेला मालविका बोलते, पुरे, प्रत्येक वेळेला माझ्याजवळ कशाला नाही नाही ते बोलताय, जरा तरी माझा विचार करा. त्यावेळेला लगेच मोठ्यानी रमा बोलते, जाऊ देत ना, नको तो विषय वाढवू नका, मला खरंच या गोष्टीचा खूप त्रास व्हायला लागलाय, प्लीज ही गोष्ट इथल्या इथे थांबवा. जर काही गोष्ट इथल्या इथे थांबवली तर बरं होईल, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी रमा बोलते, आता सगळं संपल्यातच जमा आहे असं मला वाटतंय, पण आता मात्र या सर्व गोष्टी थांबल्याच पाहिजेत, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा तिला खूप राग आलेला असतो. त्यावेळेला इरावती बोलते, मालविका तू जरा शांत हो, तुला किती वेळा सांगितलं मालविका जरा स्वतःला शांत करत जा म्हणून, पण तू मात्र ऐकतच नाहीस, असं का वागतेस? जरा तरी विचार करून वागत जा ना मालविका. तेव्हा मालविका बोलते, पुरे झालं, येता जाता माझा अपमान करता, पण माझ्या बाजूने जरा तरी विचार करा, मला किती त्रास होत असेल ते तुम्हाला कळतंय का? तेव्हा मात्र अक्षय बोलतोय, तुझा त्रास तुझ्याजवळ ठेवा, मला काही एक फरक पडत नाही. एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा रमाच्या बाबतीत आता तू जे काही वागलीस ना ते चुकीचंच वागलीयस आणि त्यासाठी तरी मी तुला माफ करणार नाही. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. ती खूप चिडचिड करत असते आणि ती मोठ्याने बोलते, पुरे झालं आता, आता हा विषयच बंद करा, कारण या गोष्टीचा तर त्रास व्हायला लागलाय. तेव्हा मात्र इरावतीला खूप राग येतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर इरावती आणि मालविकाला अक्षय पोलिसांच्या ताब्यात देईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन